तर मंडळी, झाली की नाही भोगीची तयारी? तर माझ्या आईने भोगीसाठी लागणाऱ्या भाज्या शोधण्याची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. तर मी आली आहे शेतात भाज्या शोधण्यासाठी. तर इथं बघते घेवड्याचा वेल आहे, ह्याला शेंगा पण आहेत. किती छान वा गुलाबी फुलं फुललेली आहेत. इथं फुलपाखरं पण उडतायत, पिवळी पिवळी फुलपाखरं आहेत. इथं कारल्याचा वेल आहे, पाणी नसल्यामुळे कारल्याचा वेल पूर्णपणे जळून गेलेला आहे. तर आपण हुडकूयात कारली. ही देशी कारली असल्यामुळे ही आकाराने खूप छोटी आहेत. बघा इथे घेवड्याच्या वेलीला कसल्या शेंगा लागलेल्या आहेत, भरपूर शेंगा लागलेल्या आहेत, पण कारली काय मला सापडत नाही आहेत. तर मंडळी बघा इथे किती मोठं मधमाशांचं पोळं आहे, ते खूप काट्यात आहे. नशीब मी त्याच्याकडे गेले नाही, नाहीतर चावल्या असत्या सगळ्या माशा मला. बघा मधमाशा कशा करतायत. अरे बाप, इथं हे मध काढायचं म्हटलं तर अवघड आहे, कारण सगळ्या काट्यातच आहेत. चला माशा खूप यायला लागल्यात, इथून निघूया आपण. तर मी इथं बघता बघता आले शेजारच्या रानात, काय सापडते का बघायला. तर इथं बघते वांग्याची झाडं आहेत, पण ह्यांना वांग एक सुद्धा लागलेलं नाही आहे. तर इथं बघते तर बघूया, इथं थांबा, इथं आहे एक छोटूसं वांग, इथं एक आहे, पण हे आहे किडकं. तर बघूया चला आणखी काय सापडतंय का. त्या वेलाला काही कारली सापडलेली नाही आहे. तर मला येता येता हा एक उसावर गेलेला वेल दिसला कारल्याचा. तर इथं पण बघतीये तर एक देखील कारलं नाही आहे वेलाला. बघू प्रयत्न करूया आपण, सापडलं तर सापडलं. मस्त वारं सुटलेलं आहे. चल बघूया, इथं एक आहे कारलं, पण थोडंसं जरा पिवळं झालेलं आहे ते. बहुतेक आज कारलं मिळत नाही असं मला दिसतंय. आहे आहे सापडलं, सापडलं बाबा.
दोन तरी सापडली लाल उद्या भाजीसाठी, दोन तरी कारली सापडली. देशी टोमॅटोचं झाड आपण बघतो बाजारात खूप मोठे मोठे टोमॅटो असतात, तर इथे तुम्ही बघू शकता किती छोटी छोटी टोमॅटो आहेत, लाल भडक झाली आहेत. हे पहा, कोणी कोणी खाल्लेत असले छोटे छोटे टोमॅटो. आत्ता सहसा ही दिसत नाही आहेत कुठे, नामशेष होण्यासारखे आहेत. बिया पण याच्या मिळत नाहीत कुठे. तर बघा किती छान लाल भडक टोमॅटो आहेत. याचा प्रामुख्याने वापर ठेचा खरडा करण्यासाठी वापर, त्याला बेद्र बेद्र असं देखील म्हणतात. तर चला मग घेऊया थोडीशी टोमॅटो भाजीसाठी उद्याच्या. हिरवं लाल भडक कॉम्बिनेशन किती छान दिसतंय ना.